हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Benefit. Benefitचा मराठीत अर्थ हित, फायदा, कल्याण, लाभ, संस्थेकडून मिळणारा भत्ता, फायदा करणे, लाभदायक ठरणे किंवा कल्याण होणे होत आहे. Benefitला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, I have had the benefit of a good education. दुसरा वाक्य आहे, It is said yoga is of great benefit to human health. तिसरा वाक्य आहे, It will be to your benefit to arrive early. चौथा वाक्य आहे, He couldn't see the benefit of arguing any longer. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.